बदलापूर शहर काँग्रेसतर्फे बीएलए प्रशिक्षण शिबिर संपन्न. 23 भिवंडी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झाले असून प्रत्यक्ष बूथ व मतदान केंद्रावर महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या बीएलए यांना आज बदलापूर शहर काँग्रेसतर्फे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षक म्हणून काँग्रेसचे प्रांतिक सदस्य तथा मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक रवींद्र परटोले यांनी शिबिरात उपस्थित राहून आपल्या उमेदवारासाठी कसे मतदान वाढवावे, बोगस मतदान कसे थांबवावे याचे मार्गदर्शन केले. कुळगाव बदलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजय जाधव यांनी प्रशिक्षण शिबिर आयोजित केले होते. महाआघाडीचे उमेदवार माननीय बाळ्यामामा म्हात्रे यांचे प्रतिनिधी म्हणून प्रवीण पाटील व प्रतीक पाटील उपस्थित होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब पाटील, ब्लॉक कार्याध्यक्ष रंजन एडवणकर, महिला अध्यक्षा राजगुरू मॅडम, युवक काँग्रेसचे अध्यक्ष सदा फुले यासह ब्लॉकमधील बीएलए मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
तुम्हाला या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आज विविध.